देशात एकीकडे अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यामुळे आनंदाचं वातावरण आहे, तर दुसरीकडे मात्र राम मंदिराच्या उद्घाटनाकडे चारही शंकराचार्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. कार्यक्रमावरून अगोदरच विरोधक हे भाजपवर जोरदार टीका करतायत, त्यातच आता शंकराचार्यांनी सुद्धा या कार्यक्रमावरती नाराजी व्यक्त केल्याने वेगळीच चर्चा जोर धरतीये. तर अयोध्येत होत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमाची तारीख, यजमान, त्याचबरोबर मंदिराचं अर्धवट राहिलेलं बांधकाम यावरून संत महंतांमध्ये वाद निर्माण होत आहेत. त्यातच आता पुरीपीठाचे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती आणि द्वारकापीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी राम मंदिर सोहळ्याला येण्यास नकार दिलाय. तर इतर दोन शंकराचार्यांनी स्पष्ट सांगितलं नसलं तरी सुद्धा ते देखील या कार्यक्रमाला येणार नसल्याचं आता बोललं जाते. आता ज्यांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवली आहे त्यापैकी एक आहेत ते म्हणजे स्वामी अविमुक्तेश्वरानंद. स्वामी अविमुक्तेश्वरानंद हे उत्तराखंडच्या ज्योतिषपीठाचे शंकराचार्य आहेत. राम मंदिराचं बांधकाम पूर्ण न करता प्रभू रामाच्या जीवनाला पवित्र करणं हे सनातन धर्माच्या नियमांचं पहिलं उल्लंघन आहे आणि यासाठी घाई करू नये असा सल्ला त्यांनी दिलाय. एवढंच नाही तर स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी हे सुद्धा म्हटले की बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मध्यरात्री वादग्रस्त वास्तूमध्ये रामाची मूर्ती ही स्थापन करण्यात आली होती आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मात्र ही रचना पाडण्यात आली. त्यामुळे रामलल्लांची मूर्ती ही दुसऱ्या ठिकाणी स्थापित करण्यात आली होती. या सगळ्या घटना काही कारणास्तव अचानक घडल्या होत्या, त्यामुळे त्यावेळी कोणत्याही शंकराचार्यांनी प्रश्न उपस्थित केला नव्हता. मात्र आता असं नाहीये आणि घाई सुद्धा करू नये. तर श्रीराम मंदिराचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी वेळ असून मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतरच रामलल्लांची प्रतिष्ठापना व्हायला हवी. याशिवाय अविमुक्तेश्वरानंद महाराजांनी असंही म्हटलंय की आता आम्ही जास्त गप्प बसू शकत नाहीत आणि म्हणून काम पूर्ण केल्याशिवाय राम मंदिराचं उद्घाटन करणं आणि तिथं प्रभू श्रीरामांची मूर्ती बसवण्याची कल्पना सुद्धा ही योग्य नाहीये. तर कार्यक्रमाचं आयोजन करणारे आम्हाला मोदी विरोधी म्हणू शकतात, मात्र असं काहीही नाहीये आणि आपण धर्मग्रंथांच्या विरोधात जाऊ शकत नाहीत असं सुद्धा मत अविमुक्तेश्वरानंद स्वामी यांनी मांडलेलं आहे. तर दुसरे शंकराचार्य आहेत ते म्हणजे स्वामी निश्चलानंद सरस्वती. हे महाराज जगन्नाथपुरी आणि ओडिशाच्या गोवर्धन पीठाचे शंकराचार्य आहेत. तर मंदिराच्या उद्घाटनात धर्मग्रंथांच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचं त्यांनी म्हटले. ते पुढे असंही म्हणालेत की माझ्याकडून कोणतीही सूचना घेतली गेली नाही याचा मला राग नाहीये, मात्र स्कंद पुराणानुसार नियम आणि विधी नीट पाळले नाहीत तर मूर्तीमध्ये वाईट गोष्टी या प्रवेश करतात आणि त्या क्षेत्राचा नाश करतात. तर मी योग्य वेळी राम मंदिरात जाईल असंही निश्चलानंद स्वामी यांनी सांगितले. राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण मिळालं असलं तरीही आता आपण राम मंदिरात जाणार नाहीत, सनातन धर्माप्रमाणे कार्यक्रम आयोजित केला जाईल तेव्हाच उपस्थित राहील असं सुद्धा त्यांनी म्हटले. पंतप्रधान मोदींना श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात प्रमुख यजमान म्हणून आमंत्रित केले. याशिवाय जर मोदी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला स्पर्श करणार आणि तिथं मी उभं राहून टाळ्या वाजवणार हे शिष्टाचाराच्या विरोधात असल्याचं सुद्धा निश्चलानंद सरस्वती यांनी बोलून दाखवले.
तर राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहण्याबाबत उर्वरित दोन शंकराचार्यांनी अद्यापही त्यांची भूमिका काही स्पष्ट केलेली नाहीये. त्यापैकी एक म्हणजे स्वामी भारतीकृष्ण हे दक्षिण भारतातील चिकमंगळूर येथील शृंगेरी मठाचे शंकराचार्य आहेत. तर स्वामी सदानंद सरस्वती हे पश्चिमेकडील गुजरातमधील द्वारका येथील शारदा मठाचे शंकराचार्य आहेत. दरम्यान श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपतराय यांनी म्हटले की श्रीराम मंदिर हे रामानंद पंथांचं आहे, शैव, शाक्य आणि संन्याशांचं नाही. तर मंदिर हे तीन मजल्यांमध्ये बांधलं जात असून पहिल्या मजल्यावरील काम आता पूर्ण झाले. बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार असून रामलल्लाचा अभिषेक सुद्धा करण्यात येणार आहे. दरम्यान चंपतराय यांच्या निधनामुळे शंकराचार्य नाराज असल्याचं सुद्धा आता बोललं जाते. तर राम मंदिर उद्घाटनापूर्वी होणाऱ्या या वादामुळे एक वेगळी चर्चा आता जोर धरतीये. आता याबद्दलच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsup marathi.